अजून एक प्रभावी मंत्र घेऊन येत आहे, जीवनातलं सर्व दुःख, दैन्य, दारिद्र्य नष्ट करणार असं प्रभावी हे मंत्र आहे. मंत्र संध्याकाळी 7 वाजता करायचा आहे. एका वाटीत तांदूळ घेऊन देवीची मूर्ती असेल अन्नपूर्णेची त्यात ठेवायची आहे. गुलाबाचं फूल नक्की अर्पण करायचे, हळद कुंकू व्हायची आहे, आसनावर बसायचे, तुपाचा दिवा लावायचा, डोळे मिटायचे आहेत आणि हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. मंत्र लक्ष देऊन ऐकायचे. मंत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येणार आहे. तसेच आपण सुद्धा दुसऱ्याचं चांगलं करण्याच्या हेतूने 21 लोकांना जे अडचणीत आहेत त्या लोकांना हा मंत्रचा व्हिडिओ पाठवायचा आहे, जेणेकरून त्यांचं चांगलं होईल आणि त्यांचं चांगलं झालं की तुमचं चांगलं नक्की होणार. मंत्र लक्ष देऊन ऐकायचं आहे. श्री गणेशाय नमः. देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परम सुखम रूपम देहिं जयम देहि यशो देहि द्विषो जहि. मंत्र पुन्हा एकदा ऐका. देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परम सुखम रूपम देहिं जयम देहि यशो देहि द्विषो जहि. हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे. घरातलं सर्व दैन्य दूर करतं आणि अपेक्षा आहे तुम्ही हे कराल, तुमच्या घरात सुख समृद्धी येईल. श्री स्वामी समर्थ.